बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. खरं तर नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकांचा धुरळा आपण सगळ्यांनी अनुभवला आणि त्यावेळेला भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये काहीसा दुरावा आलेला होता. मात्र आताची जर परिस्थिती आपण अनुभवली तर आता हा दुरावा काहीसा कमी झालेला दिसतोय आणि आता वाटाघाटींना, चर्चांना देखील सुरुवात झालेली आहे. आगामी ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये आता फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला वापरला जाणार आहे की नाही यावरून प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. धनुष्यबाण चिन्हावरती जिंकलेल्या जागांसाठी शिवसेना आग्रही राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एम एम आर मध्ये जागा वाटपासाठी याच फॉर्म्युलानुसार चर्चा होण्यासाठी शिवसेना आग्रही असेल. एम एम आर मध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे. शिवसेना अधिक जागांसाठी आग्रह धरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आणि याचमुळे जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेना यामध्ये संघर्ष देखील होऊ शकतो.
धमाका महायुतीच करेल. इलाका किसका भी हो, धमाका महायुती करेगा. और इतना याद रखो. आणि मी जाता जाता एवढं सांगतो की बदला महाराष्ट्र का मंजर, सभापति महोदय, बदला महाराष्ट्र का मंजर, हमारी सारी योजनाएं है गेम चेंजर. कॉर्पोरेशन का इलेक्शन जीतकर, कॉर्पोरेशन का इलेक्शन जीतकर हम ही होंगे असली धुरंधर.